आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, shrigonda. Shrigonda तालुक्यातील सर्व मित्रांच्या साह्यानं पुन्हा दिमाखात सेवेत दाखल होत आहे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट. सुईपासून तर थेट गृहोपयोगी किराणा, सौंदर्य प्रसाधन, ड्रायफ्रूटसह सर्व मिळणार आता एका छताखाली. सैनिक संघटना, व्यापारी, नागरिकांचा तसेच लहान चिमुकल्यांचा आपला मार्ट म्हणजे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट आपल्या सेवेत दाखल झाला आहे. एक वेळ अवश्य भेट द्या मित्रप्रेम संकल्प येस मार्ट, मांडवगण रोड, shrigonda, जिल्हा अहिल्यानगर.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24live मध्ये सहर्ष स्वागत. आपण shrigonda तालुक्यातील देवदैठण या ठिकाणी आहोत. खरं तर या ठिकाणी आज ग्रामसभा या ठिकाणी बोलवण्यात आली होती. ग्रामसभेमध्ये अनेक विषय चर्चेला आले. त्यामध्ये महत्वाचा जो विषय होता की या ठिकाणी घंटागाडी एक वर्षापूर्वी या ठिकाणी आणली गेली होती, परंतु या ठिकाणी ती अस्तित्वात नसल्याचा मुद्दा यांनी समोर आलेला आहे. खरं तर आपल्याबरोबर आता सरपंच आहे, त्यांच्याशी आपण मुद्दा नेमका काय आहे समजून घेऊयात. पण मॅडम, काय सांगाल, खरं तर आता जो मुद्दा चर्चेला आला होता की घंटागाडी या ठिकाणी अस्तित्वात नाही, याबद्दल काय सांगाल?
घंटागाडी आलेली आहे, आपण त्याचे पैसे वगैरे सर्व भरलेले आहे, पण ती इलेक्ट्रॉनिक असल्यामुळे आपल्याला पेट्रोलची घ्यायची आहे, त्याच्यामुळे आपण नंतर घेणार आहोत.
याचबरोबर या ठिकाणी ग्रामसेविका या ठिकाणी आपल्या बरोबर आहेत, त्यांचेही आपण त्यांचा काय मुद्दा आहे आपण समजून घेत. मॅडम, काय सांगाल की खरं आता जो मुद्दा चर्चेला आलेला आहे त्या अनुषंगाने तुम्ही काय सांगाल?
मी इथं नवीन चार्ज घेतलेला आहे, तरी मी त्या सदरील घंटागाडीची चौकशी करून पुढील सांगू शकते.
या ग्रामसभेमध्ये जे ग्रामस्थ आहे सतीश वाघमारे यांनी हा मुद्दा मांडलेला आहे की घंटागाडी ही आणली गेली होती, परंतु या ठिकाणी नाहीये, मात्र बिल अदा झालेला आहे. खरं तर तुम्ही काय सांगाल, हे आता जो आपण मुद्दा मांडलेला आहे या मुद्द्याला सरपंच असतील किंवा ग्रामसेवक असतील यांनी काय उत्तर दिलं आणि आपला मुद्दा काय आहे?
आमचा मुद्दा असा होता की एक गाडी पहिली जिल्हा परिषद मिळाली होती आणि दुसरी गाडी इथं दिसत नाही. मग ती चौकशी मार्फत मी जिल्हा परिषद चौकशी केली, तिथं आम्हाला आज निदर्शन आलं की 6,55,000 रुपयाची गाडी खरेदी 24 एप्रिल आपलं 14 एप्रिल 2024 रोजी हे बिल काढलं, म्हणजे आज म्हणजे 1.5 वर्ष झाले, पण ती गाडी इथं आलेलीच नाही. मग या अर्थ गाडी आली नाही मला बिल कसं काय काढलं, हा माझा प्रश्न आहे. बाकी प्रश्न काय असा चुकीचा हे असं नाही की बाबा ती गाडी न आणता बिल काढलेलं आहे, ही माझी तक्रार आहे.
मग त्यांनी जो मुद्दा दिलेला आहे, आपण जो मुद्दा विचारला तर उत्तर दिलेलं आहे, त्यात आपण समाधानी आहात का?
नाही ना, समाधान गाडीच नाही आली तर समाधान काय करणार? गाडीच नाही आली तर समाधानाचं काय करणार उत्तर द्या. गाडी आली तर समाधान, गाडी आली असेल तर त्यांनी उत्तर दिलं बाबा गाडी आली माघारी पाठवून, गाडी आलीच नाही कोण दाखवलं, गाडी आलेली पुरावा दाखवा त्यांना.
गाडी आलीच नाही हा मुद्दा आपण मानता आहात की त्याचा पुरावा आपल्याकडे आहे का?
हो, त्यांनी पुरावा दाखवा, गाडी आली. मी दाखवून नाही आली गाडी पुरावा.
आता यानंतर आपण काय पाठपुरावा करणार आहात की थांबणार आहात?
माझ्याकडे आहे सगळं.
पुढे आपण काय करणार आहात?
पुढे मी तक्रार केलेली शिवंक, गाडी आली नाही, तिसरं त्याच्यावर कारवाई होणार काही. परत तिसऱ्या गाडीची मागणी केली ती स्वच्छ भारत अभियान अंतर्गत विस्ताराधी यादव साहेबांक. मग दोन एकच गाडी आहे, दुसरी गाडी परत नाही इथं, तिसऱ्या गाडीची परत मागणी केली. वाटलं ग्रामसेवक मॅडम विचारा, तिसऱ्या गाडीची मागणी कसं काय केली तुम्ही? कचरा टाकायला गाडी जागा नाही, मग गाडी कायसाठी आणल्यात? उभे राहण्यासाठी. ठीक आहे, आधी कचरा टाकायची सोय करा, मग गाडी ठीक आहे, चार गाड्या घ्या, पण जर कचरा टाकायला जागाच नाही, मग गाडी कायसाठी करते?
या ठिकाणी सर्जेराव काका आपल्या बरोबर आहेत. खरं ते सुद्धा खरं तर वयस्क आहेत, ज्येष्ठ आहेत. त्यांच्याकडनं आपण समजून घ्या की नेमकं त्यांचं मत काय आहे. काका, काय सांगाल, आता जे मुद्दे जे आता चर्चेला आलेले आहेत, ग्रामस्थ एका अर्थानं थोडं चिडलेले आहेत, सरपंच असतील त्यांनी आपली बाजू मांडलेली आहे, काय सांगाल तुम्ही?
मी एकच सांगू शकतो की पहिली इलेक्ट्रिक गाडी आलेली आहे आणि ती गाडी उभी आहे, ती अद्याप चालू केलेलीच नाही. आणि त्याच्यानंतर दुसरी गाडी मागवली, पहिली गाडी चालू नाही आणि दुसरी गाडी कशा करता मागवली? तर पहिली गाडी चालू करायला पाहिजे होती, ती पुरत नाही किंवा तिच्यावर जास्त लोड येतो, तरच दुसरी गाडी मागवायची. म्हणजे निष्कारण हा जो ग्रामपंचायतीचा जो खर्च आहे हा अनाठाई चाललेला आहे. हा खर्च पूर्ण अनाठाई चाललेला आहे, त्याचा जनतेला उपयोग होत नाही.
या ठिकाणी आपल्या बरोबर उपसरपंच आहेत, खरं त्यांच्याकडनं आपण समजून की भावना काय. खरं तर सरपंच मॅडम आहेत, ग्रामसेवक मॅडम आहेत, याचबरोबर ग्रामस्थ यांनी जो घंटागाडीचा प्रश्न उपस्थित केलाय त्याबद्दल काय सांगाल?
प्रथमतः पहिल्यांदा आम्ही ती 2024ला गाडी खरेदी केली होती, परंतु ती गाडी CNG electric आल्यामुळे आम्ही ती गाडी कॅन्सल करून आम्ही ती डिझेल गाडी मागवलेली आहे. आणि खरं तर दुसऱ्या गाडीचा मुद्दा हा कळीचा मुद्दा आहे. एक गाडी आम्हाला जिल्हा परिषदने आम्हाला ती दिलेली होती, पण इलेक्ट्रॉनिक गाडी असल्यामुळे ती बंद पडलेली आहे. आणि लवकरच आम्ही 1039 गटाची मोजणी केलेली आहे, त्यामध्ये 5 एकर 23 गुंठ्याचं आमचं क्षेत्र आहे. ते क्षेत्र अतिक्रमणमध्ये आहे आणि ते अतिक्रमण काढण्याचा आमचा प्रयत्न आहे. लवकरच त्या दोन्ही गाड्या चालू करून कचरा टाकण्याचाही आम्ही त्या ठिकाणी बंदोबस्त करणार आहे. त्यामुळे केवळ विरोधाला विरोध आणि कामाला विरोध करायचा म्हणून ही बाकीची मंडळी आम्हाला विरोध करतात, परंतु गाव सुज्ञ आहे, सगळी जनता सुज्ञ आहे. आम्ही विकासाच्या दृष्टीने गाव नेत आहे याची त्यांना सहन होत नाही, त्यामुळे हे आमच्या कायम असे आरोप करत राहतात.
सरपंच असतील, ग्रामसेवक असतील यांनी आपली बाजू मांडलेली आहे, मात्र ग्रामस्थ आपल्या मुद्द्यावर ठाम आहेत की ही जी घंटागाडी नेमकी गेली कुठं, त्याचं बिल अदा झालेलं आहे, तर हे बिल नेमकं गेलं कुठं? खरं तर याचा शोध संबंधित प्रशासनाने घेणं गरजेचं आहे. Daksh Times24 साठी श्रीरंग साळवे, तत्व जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.